मित्रामित्रांच्या वा दोन स्त्रियांच्या दोस्तीबाबत बघणाऱ्यांच्या डोळ्यांचा नंबर कमी जास्त होत नाही. पण एक स्त्री आणि एक पुरुष म्हटलं की रामायणातल्या लंकेतले नागरिक आणि महाभारतातील कौरव एकत्र येतात. पांडवांप्रमाणे क्रमाक्रमाने, जाणीवेने, पौरुषत्वाने द्रौपदीची जबाबदारी न उचलता निव्वळ घटकाभर करमणूक म्हणून द्रौपदीच्या निर्यांना हात घालणाऱ्या कौरवांनी समाज भरलेला आहे. म्हणूनच स्त्री पुरुष मैत्री म्हटलं रे म्हटलं की ती सेक्स रिलेशनसाठीच असते अशा रबरी शिक्क्यासकट माणसं ती गोष्ट गृहीत धरतात. शिक्का सतत ओला ठेवतात. म्हणूनच त्या मैत्रीची शान सांभाळणं हे अश्वमेधाचा वारू सांभाळण्याइतकं जोखमीचं असतं.